ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. श्री गुढी पाडवा श्री सद्गुरुस्तवन. जयाचेनी कृपादृष्टी होय आनंदाची वृष्टी, तेने गुणे सर्व सृष्टी आनंदमय. सद्गुरूच्या कृपादृष्टीने आनंदाची वृष्टी होते. एवढेच नव्ह तर त्या सुखाने सर्व सृष्टी आनंदमय बनते. की तो आनंदाचा जनक, सायुज्यमुक्तीचा नायक, कैवल्यपददायक अनाथ बंधू. सद्गुरू हे आनंदाचे जनक असतात, सायुज्यमुक्तीचे नायक असतात. सायुज्यमुक्तीने त्यांना वरलेले असते. ते अनाथाचे बंधू म्हणजे आश्रयदाते असतात व कैवल्यपदाची प्राप्ती करून देतात. मुमुक्ष चातकी सुस्वर, करुणा पाहिजे अंबर, ओळे कृपेचा जलधर साधकावरी. मुमुक्ष हे जणू चातक पक्षीच असतात आणि ते स्वस्वराने सद्गुरुरूपी जलधरांची त्यांनी कृपादृष्टी करावी म्हणून आळवणी करत असतात. तेव्हा सद्गुरूंच्या कृपारूपी आकाशात सद्गुरुरूपी कृपामेघ प्रकट होतात व कृपावृष्टी करून मुमुक्षरूपी चातकाची तहान शमवतात. की ते भवार्णवीचे तारू, बोधे पाववी पैल पारू, महावर्ती आधारू भाविकांसी. सद्गुरू हे भवसागरातील जहाजच आहेत व आत्मबोध करून भाविकांना या सागराच्या पैलतेरास पोहोचवतात. की तो काळाचा नियंता, नाना संकटी सोडविता, की ते भाविकाची माता परम स्नेहाळू. सद्गुरू हे काळावरही नियंत्रण ठेवतात, नाना संकटातून भाविकांना सोडवतात आणि भाविकाती ते अतिस्नेहाळू अशी माताच बनतात. की तो परित्रीचा आधार, की तो विश्रांतीचा थारू, नातरी सुखाचे माहेरू सुख रूप. सद्गुरू हे परमार्थात मार्गदर्शन करत असल्याने मुमुक्षांना त्यांचा मोठा आधार वाटतो. त्यांच्या सानिध्यातच खरी विश्रांती भाविकांना मिळते. म्हणून ते म्हणजे साधकाचे जणू हक्काचे विश्रांतीचे स्थळ असते. म्हणूनच सद्गुरूंना सुखाचे माहेर असे म्हटले जाते. त्यांच्याजवळ सुखालाही सुख प्राप्त होते. ऐसा सद्गुरू पूर्णपणी, तुटे भेदाची कडसणी, देहविन लोटांगणी तया प्रभुसी.
असे हे सद्गुरू साक्षात परब्रह्माप्रमाणेच सर्व प्रकारे परिपूर्ण असतात. त्यांच्या कृपेने भेदरूपी अडसळ तुटतो. अशा त्या सद्गुरूंना, माझ्या प्रभूंना, स्वामींना मी ध्येयाशिवाय म्हणजे मी पराना मीपणाविरहित लोटांगण घालतो.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 जय सद्गुरु.